आज मी स्वामींच्या मठात जाणार आहे. तर बघू आता पाऊस पडतोय, थोड्या वेळाने निघेल. गाडीची हवा वगैरे चेक करून घेतो, म्हणजे नंतर टेन्शन नाही. चला आता मी जातो. थोडा गाडीचं इंजिन ऑइल पण चेंज करायचं आहे ना, मग जाईल मग डायरेक्ट मठात. इंजिन ऑइल टाकून घेतो ना, मग जातो. इंजिन ऑइल टाकून घेतो.
इंजिन ऑइल चेंज केला. आता चला आपण जाऊ मठाकडे. आता पेट्रोल पंप बघतो कुठे भेटतंय. पेट्रोल टाकलेलं आहे आपण. रोडवर मस्त गाय आणि बैल चाललेले आहेत. ते दादा मध्ये झाले, दादा बाजूला वा, दादा गेले बाजूला. चला आपण आता रोडवर कंटिन्यू करू. पाऊस येण्याचं तो असं काय वाटत नाही आहे, पण डोंगरावरती ढग असे आलेले आहेत दाटून, तर शक्यता आहे अशी का पाऊस येऊ येऊ शकतो. तर मठाच्या परिसरात आपण पोहोचलेलो आहोत. तुम्ही बघू शकता रिक्षा, गाड्या भरपूर गर्दी आहे. आज गुरुवार आहे ना, त्यामुळं सगळं भक्त सर्व भक्त आलेले आहेत इकडे.
आलो मी मंदिरात. लाईन तर भरपूर आहे, काय करायचं, जायला लागेल. या ती लाईन भरपूर मोठी लाईन आहे. आज गुरुवार आहे ना. मस्त वाटलं इकडे, मस्त दर्शन वगैरे घेतलं आम्ही, प्रसन्न वाटलं एकदम.
झालं आता आमचं दर्शन, आता चला परत रिटर्न.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
प्रदान करा.
माझ्याकडे सुट्टी आहे बाप्पा, सुट्टी आहे तुमच्या?
तुमच्या मनाने, तुमच्या मनाने द्या, काय नाही.
ऑनलाईन आहेत का तुमच्याकडे? गुगल पे आहे?
नाही.
तेच ना, कॅश नाही माझ्याकडे, नाही तर दिले असते.
दुकानात करावं लागेल मग.
त्या दुकानात आता जातो आम्ही घरी. चला, झालं आपलं स्वामी दर्शन. आज गुरुवार होते म्हणून एवढी गर्दी आहे. चला आता परतीचा मार्ग. तर गर्दी भरपूर आहे. पार्किंग वरून हे लफडे.
माझे अगोदर तिथेच यायचं.
चला बाबा आता परतीचा मार्ग. ही गर्दी बघा किती, एवढ्या गाड्या लागल्यात. ती झाडी आहे झाडी. इकडे पाऊस पडायला लागला ना एकदा, जोरदार पडतो. हे खोपोलीचं आईबापाचं मंदिर आहे. आता मी आतमध्ये जात नाही कारण सिनू आहे माझ्यासोबत. नंतर कधी आलो तर दाखवेल तुम्हाला. आलो मी घरी.
व्लॉग माझा म्हणून झालेला आहे, तर मी घरी आलेलो आहे. तर चला, तुम्ही आता अपलोड करेल, तुम्ही बघा कसा वाटतो काय सांगा मला. तूर्त मी तुम्हाला बाय बोलतो. लाईक करत असेल तर करा, नाही केलं तरी काही इश्यू नाही. सबस्क्राईब करायचं असेल तर करा, नाही केलं तर काही इश्यू नाही. निवांत राहा.